रायगडमधील शिवसेना आमदारांना अजित पवारांनी भेट नाकारल्याची माहिती समोर येते. झी चोवीस तासला सूत्रांनी याबद्दल माहिती दिली आहे. मंत्रालयात भेटीला गेलेले असताना ही भेट नाकारण्यात आली. रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद त्यामुळे चिघळल्याचं बोललं जातंय. तेव्हा रायगडमधील शिवसेना आमदार उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीला गेले होते, मात्र अजित पवारांनी त्यांची भेट नाकारली अशी माहिती सूत्रांकडून मिळतीये. मंत्रालयात ही नेते मंडळी गेलेले असताना अजित पवारांनी त्यांना भेट नाकारली आहे. ही भेट नाकारण्यामागचं नेमकं कारण काय याबद्दलचा उलगडा अजून दोन्ही बाजूंनी करण्यात आलेला नाही. मात्र रायगडच्या पालकमंत्रीपदावरूनचा वाद मागच्या दहा ते पंधरा दिवसांपासून सुरू आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कपिल, शिवसेना आमदारांना अजित पवारांनी भेट नाकारल्याचं कळतंय, यामागचं कारण समोर आलंय का?
नक्कीच आपण गेली दहा ते पंधरा दिवस पाहतोय की रायगडच्या पालकमंत्री पदावरनं प्रचंड असा वाद निर्माण झालेला आहे. शिवसेनेचे आमदार विरुद्ध तटकरे ही लढाई आपण पाहतोय तिथे. आणि आज शिवसेनेचे तिन्ही आमदार अजितदादांना भेटण्यासाठी मंत्रालयात आले होते.
हम्म
त्यांच्या दालनापर्यंत पोहोचले, पण त्यांना भेट नाकारलेली आहे अजितदादांनी असं कळतंय. अजितदादांची भेट झाली नाहीये अशी सूत्रांची खात्रीलायक माहिती झी मीडियाच्या हाती आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच अजितदादांनी भेट नाकारच्या मागचं कारणच अजितदादा हे स्वतः त्या गोष्टीवर तयार नाहीये, त्यांनाही पालकमंत्रीपद हवं आहे रायगडचं, असंच एक सूत्रांची माहिती समोर येते.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे कदाचित ही भेट नाकारली जाते अशी चर्चा सुरू झालेली आहे. कारण की तिन्ही आमदार जे आहेत रायगडचे शिवसेनेचे ते आज मंत्रालयात दाखल झाले होते आणि त्यांनी भेट घेण्याचा प्रयत्न केला होता.
हम्म
आज दिवसभर ते mumbai मध्ये होते, परंतु भेट झाली नाहीये दिवसभरामध्ये अजितदादाची अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच अजूनही तो तिढा जो आहे तो सुटलेला नाहीये.
हम्म हम्म
एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कुठेतरी या गोष्टीवर नाराज आहेत, तर दुसरीकडे अजितदादा अशा प्रकारे भेट नाकारतायत. त्यामुळे हा वाद अजून चिघळेल चिघळणार हे नक्की झालेलं आहे. त्यामुळे अजूनही तोडगा निघाला नाहीये रायगडच्या पालकमंत्री पदावर.
खरंय, निश्चित. कपिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.